जय हिंद. आपण पाहत आहात तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल. बसपाच्या लोकसभा स्टार प्रचारक यादीमध्ये कवठेमहांकाळचे डॉक्टर शंकर माने. बहुजन समाज पार्टीच्या वतीने पार्टीच्या अध्यक्ष बहन कुमारी मायावती यांनी महाराष्ट्रातील स्टार प्रचारकांची यादी डिक्लेअर केली आहे. त्या यादीमध्ये कवठेमहांकाळ जिल्हा सांगलीचे डॉक्टर शंकरदादा माने यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीबाबतची घोषणा प्रदेशाध्यक्ष परमेश्वर कोणाले व पश्चिम महाराष्ट्र प्रभारी हुलगे चलवादी यांनी केलेली आहे. सदरील निवड झाल्यानंतर सांगली लोकसभा उमेदवार देण्याबाबत डॉक्टर माने यांना सूचना करण्यात आली. पत्रकारांशी बोलताना डॉक्टर शंकर माने म्हणाले की येणारी सांगली लोकसभेची निवडणूक प्रस्थापितांनी व त्यांच्या राजकीय पार्टींनी दुहेरी समजू नये, कारण बहुजन समाज पार्टी जितकी जितनी संख्या उतनी भारी उसकी भागीदारी नीती अंतर्गत बहुजन, ओबीसी, धनगर समाजातील उमेदवार देणार आहे. कारण बहुजन समाज पार्टीमध्ये 85% बहुजन समाजातील उमेदवार देऊन सांगली लोकसभा क्षेत्रामध्ये राजकीय भूकंप आणणार आहे आणि आम्ही धक्कादायक निकाल या सांगली मतदारसंघामधून काढू, असं त्यांनी आपले मत व्यक्त केलंय. पार्टी स्थापन झाल्यापासून सांगली जिल्ह्यातील पहिला पार्टीचा स्टार प्रचारक म्हणून डॉक्टर माने यांची निवड झालेली असल्यामुळे विविध जुन्या नवीन कार्यकर्त्यांचा व बहुजन समाजातील गोरगरीब जनतेच्या माध्यमातून व तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सहपरिवारच्या वतीने डॉक्टर माने यांना शुभेच्छा येत आहेत. संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल सबस्क्राईब करा, अपडेट रहा. तिरंगा न्यूज महाराष्ट्र मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. जय हिंद.